नमस्कार नमस्कार, आपण ऐकत आहात Smile F M radio station ninety point eight Akluj आणि मॉर्निंग टिया शो मध्ये तुमच्यासोबत मी आहे आज आर जे उदय. श्रोते, मॉर्निंग टिया शो मध्ये तर खूप साऱ्या गप्पा गोष्टी करणार आहे. मात्र दोन हजार तेवीस चोवीसचा नुकताच युपीएससीचा निकाल जाहीर झालेला आहे. श्रोते, यामध्ये महाराष्ट्रातील उमेदवारांनी धमाकेदार कामगिरी केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. नऊ एप्रिल रोजी मुलाखती पार पडल्या होत्या आणि लगेच बावीस एप्रिलला याचा निकाल देखील लागला. नुकताच युपीचा निकाल जाहीर झाला श्रोते, आणि अनेक जणांचे चेहरे तुमच्या पुढे आले असतील की यामध्ये कोण उत्तीर्ण झाला आणि कोण नाही. या निकालामध्ये महाराष्ट्रातील उमेदवारांचा दबदबा हा आपल्याला बघायला मिळतोय आणि या परीक्षेत आदित्य श्रीवास्तव यांनी टॉप केले आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाने सिव्हिल सेवा दोन हजार तेवीस मध्ये परीक्षा घेतली होती आणि याचा अंतिम निकाल हा नुकताच लागला. या निकालात महाराष्ट्रातील उमेदवारांनी अगदी घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षेचा ऑल इंडिया रँक अनुसार अर्चित डोंगरेने एकशे एक्कावन्न रँक मिळवलेला आहे. हे महाराष्ट्रातील व्यक्ती आहे. याशिवाय महाराष्ट्रामधील पहिल्या शंभरमध्ये तीन हे आपले उमेदवार आहेत. याशिवाय अनिकेत हिरडे यांनी एक्क्याऐंशीव्या रँकवर आहेत ते. या परीक्षेचा निकाल तुम्ही पाहिला ना तर अकराशे त्रेचाळीस पदासाठीची ही जाहिरात निघाली होती आणि यासाठीचे अठ्ठावीसशे सेहेचाळीस उमेदवारांना मुलाखतीसाठी देखील बोलवलं होतं आणि यामध्ये अकराशे त्रेचाळीस लोकांना सिलेक्ट केलेलं. विशेष म्हणजे या निकालात सत्तरहून अधिक उमेदवार हे महाराष्ट्रातील आहे आणि या परीक्षेसाठी देशभरातून लाखो विद्यार्थी बसतात. मात्र याचा जो निकाल आहे तो झिरो पॉईंट झिरो मध्ये लागतो. शेवटी महाराष्ट्राचा दबदबा मात्र कायम आहे आणि जवळपास सत्तरहून अधिक उमेदवार महाराष्ट्रातील आहेत. मात्र एक खास करून प्रथमतःच एक उमेदवार याच्यामध्ये गेलेला आहे, तो म्हणजेच मेंढपाळाचा मुलगा. आता अर्थात देशभरातील सर्वात अवघड परीक्षा म्हणाल तुम्ही ना तर युपीएससी ही परीक्षा उत्तीर्ण होणं आणि I A S I P S अधिकारी बनायचं आणि देशाची सेवा करायची ही खूप अवघड गोष्ट आहे श्रोतेहो. काहींना त्यामध्ये यश येतं तर काहींना अपयश येतं. सर्व सुविधा असताना देखील कोणतीही आर्थिक अडचण नसताना या परीक्षेत यश मिळवणं हे तुलनेने अधिक सोपं, पण संपूर्ण परिस्थिती बिकट, अभ्यासासाठी जागा नाही किंवा आर्थिक पाठबळ नसतानाही या परीक्षेत यश मिळवणं ही खूपच अवघड गोष्ट आहे. आणि जर समजा यश मिळालंच तर तुम्हाला खूपच तुमचं कौतुकास्पद देखील आहे. हेच यश कोल्हापूरातील एका मेंढपाळाच्या मुलाने मिळवलंय. बिरदेव सिद्धाप्पा डोणे असं त्याचं नाव आहे. युपीएससी मध्ये त्यांनी देशात पाचशे एकावन्नावा क्रमांक मिळवला आहे. विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतर तो बेळगावमधील आतनीमध्ये मेंढ्या चारत होता. आता बिरदेव डोणे हा मूळ गाव कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे आहे. शाळेत असल्यापासून युपीएससी व्हायची इच्छा होती आणि परिस्थितीला तोंड देत त्याने अभ्यास देखील केला. दोन वेळा त्याला अपयश मिळाले यामध्ये, पण तो खचला नाही. तिसऱ्या प्रयत्नात मात्र देशात पाचशे एकावन्नावा रँक क्रमांक त्याने मिळवला. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. बिरदेव डोणे हा भारतीय पोलीस सेवा म्हणजेच I P S सेवेत काम करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. आई वडील, एक भाऊ, एक बहीण असा बिरदेव डोनेचा परिवार आहे. श्रोतेहो, त्याच्या शैक्षणिक दृष्ट्या जर आपण पाहायला गेलं तर बिरदेव प्राथमिक शाळा एमगे गावातील विद्या मंदिरात शाळेत शिकला. त्याच ठिकाणी जय महाराष्ट्र हायस्कूलमध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. दहावीमध्ये शहाण्णव टक्के मार्क मिळाले. हा मुरगुड केंद्रात पहिला आला होता त्यावेळेस. त्यानंतर मुरगुड शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये त्यांनी बारावी शिक्षण पूर्ण केलं आणि एकोणनव्वद टक्के गुण मिळवले.
त्यांनी पहिला क्रमांक त्यामध्ये मिळवला. मात्र त्याचं जे स्वप्न होतं ना, त्यांनी I P S बनणं हे त्याचं स्वप्न होतं. सुरुवातीपासून युपीएससी करून अधिकारी व्हायचं स्वप्न बिरदेवने उराशी बाळगलं, पण त्यासाठी परिस्थितीची अडचण येत होती. दिल्ली पुण्यात जाऊन युपीएससीचा अभ्यास करणं त्याला खूपच खर्चिक पडत होतं. त्यासाठी महिन्याकाठी किमान दहा ते बारा हजार रुपये खर्च होता. तो खर्च परवडणारा नव्हता. त्यामुळे तो कुठेतरी नोकरी बघ असा सल्ला बिरदेवच्या वडिलांनी त्यांना दिला होता. बिरदेवचा भाऊ वासुदेव डोणे हा भारतीय सैन्य दलात सेवेत आहे. बिरदेवचा आर्थिक खर्च उचलला आणि बिरदेवने दोन वर्ष दिल्लीत अभ्यास केला. त्यानंतर पुण्यात येऊन त्यांनी तयारी केली. पहिल्या दोन संधीमध्ये तो अपयशी ठरला, मात्र तिसऱ्या संधीमध्ये त्यांनी देशामध्ये पाचशे एकावन्न क्रमांकाने तो उत्तीर्ण झाला. युपीएससी परीक्षेत निकाल लागला आणि त्यामुळे बिरदेव पाचशे एकावन्न क्रमांक उत्तीर्ण झाल्याची बातमी आली आणि त्यामुळे यमगे या गावात गावकऱ्यांनी एक जल्लोष साजरा केला. बिरदेव त्याचे आई वडील बेळगावमधील आतनी या ठिकाणावरती मेंढपाळ आहेत आणि मेंढपाळ त्या ठिकाणी चारत होते आणि त्यावेळेस हा देखील त्या ठिकाणी मेंढपाळाचंच चारण्याचं काम करत होता. मात्र मित्रांनी फोन करून सांगितलं की तो पास झालेला आहे. श्रोतेहो, खरंच एक उत्स्फूर्त आणि एक चांगली गोष्ट आपल्यासाठी आहे की मेंढपाळाचा मुलगा हा I P S अधिकारी बनला. श्रोतेहो, एक सुंदर गीत त्याच्यासाठी स्माइल एफ एम रेडिओ स्टेशनच्या मॉर्निंग टी शोमध्ये ऐकत राहा Smile F M radio station ninety point eight Akluj.